अहिल्यानगर जिल्ह्याचे उत्तर विभागाचे भाजप जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्या कथित वादग्रस्त व्हिडिओ प्रकरणावर डॉक्टर सुजय विखे यांनी धक्कादायक गौप्यस्फोट केले आहे राजकारणात अपेक्षित पद न मिळाल्याने काही लोकांनी हे षडयंत्र रचले असल्याचा दावा त्यांनी करत आपल्याला यामागील व्यक्तींची मला माहिती असून हा पक्षांतर्गत वाद चव्हाट्यावर आणण्याचा प्रयत्न असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला तृप्ती देसाई यांच्या भूमिकेवर बोलताना त्यांना चुकीची माहिती देण्यात आल्याची शक्यता विखे यांनी वर्तवली या सर्व प्रकरणाच्या मुळाशी समदुखी लोकांचा गट असल्याचा इशारा देत लवकरच सत्य समोर आणू असे त्यांनी ठामपणे सांगितले भाजप जिल्हाध्यक्ष दिनकर यांच्या कथित वादग्रस्त व्हिडिओ प्रकरणावर डॉक्टर सुजय विखे पाटील काय नेमके म्हणाले हे पाहूयात नाही आता यामध्ये त्यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपलं बाजू मांडलेली आहे राजकारणामध्ये ज्याला ते पद मिळालं आणि ज्याला नाही मिळालं शेवटी ज्याला नाही मिळालं त्यांनी ते केलं हे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो आता तो कोण आहे हे मला माहिती आहे कारण की मी आता शेवटी राजकारण थोडंफार मला कळतं तर आता ठीक आहे आता त्या गोष्टीची वास्तविकता किती बरोबर कारण की, की शेवटी तो जो प्रसंग आहे तो काय आहे काय नाही या बाबतीत जिल्हाध्यक्षच सांगू शकतील पण ती घटना घडायची होती झाली ते राजकारणाचा नवीन राजकारणाचा फंड आहे हा पक्षा अंतर्गत गोडी पक्षा अंतर्गत की अंतर्गत पूरगोडी मिटवण्यासाठी पक्षांतर्गत लोकांनी या सगळ्या लोकांचा वापर करणे आणि प्रसारमाध्यमातून आणणे कारण की माननीय देसाईताईंचा आणि तसं भाज भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष तसा काही संबंध येत नाही पण त्यांच्यापर्यंत तो, तो व्हिडिओ पोचणे अचानक आणि त्याच्यावर त्यांनी बाईट देणं अचानक हे सिद्ध करतं यामध्ये पक्षांतर्गत काही लोक असतील ज्यांनी हे साहित्य तिथं पुरवलं आणि त्यामुळं ती प्रक्रिया घडली मात्र पक्षश्रेष्ठी या गोष्टीवर गंभीरतेने विचार करतात ते दोन्हीही बाजू ऐकून घेतील आणि माझं एक स्पष्ट मत आहे की जे स्टेटमेंट एका व्यक्तीने मीडियासमोर दिलं तो व्हिडिओ दाखवून जिल्ह्यामध्ये कोण व्यक्ती त्याचा समर्थन करतंय की बो हे योग्य असंच आहे असं असं तर मला कोणी दिसलं नाही त्यामुळे कदाचित त्यांना पण चुकीची मिसफिडिंग केलेली असावी देसाई त्यांची असं मला व्यक्तिशय वाटतं कारण की त्यांना ग्राउंडची वस्तुस्थिती तिथे माहीत नसावी त्यांना चुकीची माहिती दिली गेली आणि त्या आधारावर ते बोलले असतील पण ही सगळी बाब आता माननीय प्रदेशाध्यक्षांकडे आहे मी या गोष्टीवर खुलासा येऊन जिल्हाध्यक्ष अहिल्यानगर उत्तर हे अतिशय चांगलं काम करतात आणि पुढेही करत राहतील असं माझं मत आहे ते आता एकूण एकच झालं ते काही लोकांनी जिल्हाध्यक्ष न होण्याच जे काही वेदना होत्या ते त्यांच्या माध्यमातून काही लोकांना आमचा पण राग आहे तर ते सगळे सगळे समदुखी एकच असतात असं काही नाही वेगळ्या कॅटेगरीचे दुःखांकडे काही का अध्यक्ष नाही झाले म्हणून दुःखांकित काही जिल्हाध्यक्ष झाले नाही म्हणून दुःखांकित आहे काही वेगळ्या वेगळ्या निवडणुकींमध्ये काही ठिकाणी यश नाही मिळालं ते दुःखांकित सगळे दुःखांकित एकत्रित झाल्यावर हा सगळा रस्ता जातो पण आता ते आम्ही पी एच डी झाली आमच्या आम्हाला सगळे हिशोब माहिती आहेत नावं माहिती आहेत तर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांसमोर तो मांडू एस न्यूज मराठी वाहिनीचे प्रतिनिधी प्रदीप पाटील शिर्डी अहिल्यानगर